जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराते, रवी वाल्मिका सारिखा मान्यसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ श्रीराम. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक 16 ऑगस्ट आणि विशेष म्हणजे आज कृष्ण जन्मोत्सव, कृष्ण जयंतीचा दिवस आहे, जन्माष्टमीचा दिवस आहे. त्यानिमित्ताने सर्व श्रोत्यांना शुभेच्छा आणि भगवान श्रीकृष्ण सर्वांना कृपा करावी अशी प्रार्थना करतो. जन्माष्टमी मित्रांनो, एक वचन आहे, कर्षती आकर्षती इति कृष्ण, कर्षती आकर्षती इति कृष्ण, म्हणजे तो खेचतो खेचतो आणि आकर्षित करतो तो कृष्ण, तो कृष्ण आहे, त्याला कृष्ण म्हणतात. आणि म्हणूनच आज हजारो वर्ष झाले, हजारो हजारो वर्ष झाले कृष्णांना येऊन आम्ही आजपर्यंत आम्ही सर्व त्यांच्या प्रेमात बुडालेलो आहे. त्यांनी आम्हाला इतका आकर्षित केला आहे की आम्ही कृष्णाच्या प्रेमात अथंग बुडालो आहे. म्हणूनच असं म्हटलेलं आहे, जन्माष्टमी कृष्ण पक्षाची अष्टमी. मेघांचा गडगडाट सुरू आहे, वीज कडकडत आहे, मुसळधार पाऊस पडत आहे, रात्रीचे 12 वाजले आहे, काळा कुट्ट अंधार आहे आणि अशा वेळेस कृष्ण जन्माची वेळ आहे. कृष्ण जन्माला येतो, रात्रीचे 12 वाजले आहे आणि याला जन्माष्टमी पण म्हणतात. हे प्रतीक आहे. म्हणजे हा जेव्हा जेव्हा आपत्तीचा पाऊस असतो, संकटांचा पाऊस असतो, तेव्हा तेव्हा भगवान अवतरित होतात आणि आपल्या भक्तांना सहाय्य करतात, मदत करतात, त्यांचा जन्म होतो. अशा प्रकारे हे जन्माष्टमी आहे. आणि या जन्माष्टमीच्या दिवशी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांचा पण जन्म झालेला आहे याच वेळेस. मित्रांनो, श्रीरामाचा जन्म चैत्र शुद्ध नवमीला दुपारी 12 वाजता, कडकडीत ऊन आहे, पृथ्वी अगदी तप्त झाली आहे. अशा वेळेस श्रीराम जेव्हा सूर्य डोक्यावर आहे तेव्हा जन्माला येतात.
आणि त्यावेळेस पृथ्वी इतकी तप्त झाली आहे, लोकांना हाहाकार उन्हाचे होऊन राहिलेले आहे. अशा वेळी सर्वांना शांती देण्यासाठी आणि सुख देण्यासाठी श्रीराम अवतरित होतात. म्हणजे श्रीराम दुपारी 12 वाजता अवतरित होतात आणि श्रीकृष्ण रात्री 12 वाजता. पण त्यावेळेस दोन्ही परिस्थितीत संकट होते. अशा वेळेस ते आणि श्रीराम आणि श्रीकृष्ण हे आपल्या भारतीय संस्कृतीचे मोठे आधारस्तंभ आहेत. आज हजारो वर्ष झाले आम्ही श्रीराम आणि श्रीकृष्णाच्या प्रेमात बुडालेलो आहे. अखंड त्यांचं नामस्मरण होत असतं. म्हणूनच श्रीराम जयराम जय जय राम आणि गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण हा उद्घोष सतत भक्तांच्या मुखातून होत असतो. असं श्रीकृष्ण आणि श्रीराम. श्रीकृष्णाचा जन्म गोकुळात झाला. गोकुळात गवळ्यांची संघटना, सगळे गवळी लोक तिथे. आणि श्रीकृष्ण लहान असताना त्यांनी जिथे जितके गवळी होते त्यांचे लहान लहान मित्र त्यांना एकत्र केलं, त्यांची संघटना केली तयार. आणि असं म्हणतात की कृष्ण लहान असताना ते गोकुळात जायचे आणि गोपींच्या घरी घरी जाऊन लोणी चोरून आणायचे आणि चोरलेलं लोणी ते आपल्या मित्रांना देत असे, सगळ्यांना वाटून ते मग नंतर उरलेलं ते खात असे. अशा प्रकारे त्यांचं आहे. म्हणजे त्यांना घरामध्ये लोणीची काही कमी नव्हती. यशोदा माता तर म्हणाली, तू कशाला चोरी करतो, तुला काय कमी आहे? पण ते स्वतःकरता नव्हते करत, ते आपल्या मित्रांना लोणी देत होते आणि आपल्या मित्रांना हृष्टपुष्ट करत होते. लोणी म्हणजे काय? नवनीत आहे. नवनीत म्हणजे सार, जीवनाचे सार, जीवनाचे जे सद्गुण आहेत, ज्या घराघरांमध्ये सद्गुण आहेत, सार आहे, ते तिथून घेत होते आणि आपल्या मित्रांना वाटत होते. अशा प्रकारे श्रीकृष्ण त्यांनी मोठी संघटना तयार केली. लहान लहान गोपाळ जे होते, जे तुमचे गोस्वामी होते, गोसावी होते, त्या सगळ्यांना एकत्र केलं. त्यांची मोठी संघटना तयार झाली आणि ते इतके त्यांच्या संघटना इतकी विशाल झाली, इतकी मोठी जबरदस्त झाली की त्यावेळेस तिथे इंद्रपूजा जी होत असे, परंपरेनुसार इंद्रपूजा जी होत असेल, ती परंपरा श्रीकृष्णाने बंद करून गोवर्धन पूजा सुरू केली. आणि हे सर्व जेव्हा एक अशा प्रकारे जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा जरासंध आणि कंस हे घाबरले. एवढी मोठी संघटना मुलांची तयार झाली म्हणजे संघटनेमध्ये किती शक्ती असते, एकत्र राहिलं तर किती शक्ती असते, हे श्रीकृष्णाने त्यांना त्यावेळेस दाखवून दिलं होते. आणि भगवान श्रीकृष्ण जे आहेत दैवी संस्कृतीचा निस्पृह, निरहंकारी, नम्र उपासक आहे. आणि कशामुळे? दुर्योधन, कंस, कालयवन, नरकासूर, शिशुपाल, जरासंध सर्वांचा त्यांनी नाश केला सुदर्शन चक्राने. आणि ते पांडवांचे मार्गदर्शक होते. पांडवांना वेळोवेळी त्यांनी सहाय्य केलेलं आहे, त्यांच्या मदती सतत राहिले. पांडवांना जेव्हा जेव्हा संकट आलेले त्यावेळेस त्यांना ते मदत करायला आलेले आहे. आणि विशेष म्हणजे युद्धामध्ये अर्जुनाचे रथाच्या सारथी झाले आणि अशा वेळेस ते कृष्णा आपल्या भूमिका जी आहे, आपले काम जे आहे, कार्य करत होते. असं म्हणतात की भगवान जे असतात ते भावाचा भुकेला असतात. म्हणून तर रुक्मिणीच्या तुळशी दलाने तो तोलला गेला आणि दुर्योधनाचे 56 भोगाचा त्याग केला, त्यांनी नाकारलं 56 भोगचं जेवण आणि विदुराकडे भावाची भाकरी खाल्ली. अशा प्रकारे कृष्ण आपल्या भक्तांकडे जात होते. आणि जेव्हा युधिष्ठिरांनी राजसूय यज्ञ केला होता, त्या यज्ञाच्या वेळेस जेव्हा पंक्ती बसल्या जेवणाच्या आणि त्या पंक्ती उठल्या, त्यावेळेस कृष्णाने त्या उष्ट्या पत्रावळी त्यावेळेस उचलल्या होत्या. अशा प्रकारे कृष्णाने कामं केलेलं आहे. अर्जुनाचा तर रथाचा सारथी होतेच, पण नुसते सारथी नव्हते, ते रथाचे घोडेसुद्धा नित्य धुवायचे, स्वच्छ करायचे, त्यांना आंघोळ घालायची. अशा प्रकारे कृष्णाने सगळ्यांची सेवा केलेली आहे. आणि म्हणूनच म्हणतात की भगवंताची आपण उपासना करावी. आपण जर निष्ठेने, विश्वासाने त्यांची उपासना केली तर भगवान अवश्य आपल्याला सहाय्य करणार, आपल्याला मदत करणार. कृष्ण जे आहे, भगवान कृष्ण पूर्णावतार मानले जातात. का बरं? ते आहेत पूर्णावतार, ते देव आहेत, भगवंत आहेत, हे सगळं खरं आहे. पण त्याहीपेक्षा श्रीकृष्ण सर्वश्रेष्ठ गुरु आहेत. अर्जुनाला जो त्यांनी उपदेश दिला युद्धाच्या प्रारंभी, तो गीतेच्या रूपाने प्रसिद्ध झालेला आहे आणि तो पूर्ण जगाला असा उपदेश आहे. त्या गीतेच्या उपदेशामुळेच श्रीकृष्ण श्रेष्ठ जगद्गुरू असे मानले जातात. त्यांनी काय सांगितलं गीतेमध्ये? त्यांनी एक सांगितलं, आज जी विशेष समस्या आहे, नाती कशी जपावी.
आज नाती संपत आहे. परिवार जे विखुरलेले आहेत, आपसामध्ये विश्वास नाही, प्रेम नाही. आणि म्हणून कृष्ण म्हणतात आपली नाती जपावी. कृष्णाने ज्याला आपले केले त्याला शेवटपर्यंत आपलं समजलं आहे आणि त्याला जपलं आहे, ते त्याला कधी सोडलं नाही. उदाहरणार्थ अर्जुन आहे, उद्धव आहे, सुदामा आहे, हे त्याचे मित्र, त्यांनी एकदा त्यांना आपलं केलं ते शेवटपर्यंत त्यांना सोडलं नाही. लढाया केल्या त्यांच्याकरता, मित्रांकरता त्यांनी लढायासुद्धा केला, अर्जुनाकरता लढाया केल्या त्यांनी. अशा प्रकारे, कारण की नाती जपली पाहिजे. नाती जी आहे ती सगळ्यात श्रेष्ठ संपत्ती आहे आणि त्याला जपलं पाहिजे. पण श्रीकृष्ण म्हणतात नाती प्रेमाने जगल्या जातात, डोक्याने नाही. अशा प्रकारे नाती कशी जपावी हे श्रीकृष्णाने गीतेच्या उपदेशातून सांगितलेलं आहे. दुसरं ते म्हणतात भविष्याची चिंता का करता, भविष्याची चिंता नको, वर्तमानात जगा. आणि आज विज्ञानसुद्धा हेच सांगते आहे, उगाच चिंता करू नका. कर्मावर तुमचा अधिकार आहे, तुम्ही कर्म करा, पण त्या कर्माच्या फळावर तुमचा काही अधिकार नाही. तुम्ही फक्त कर्म करायचं आहे, तुम्हाला भविष्याची चिंता करायची नाही. आपण भविष्याची चिंता करत बसतो आणि त्यामुळे आपला सगळा नाश होतो, आपला क्रोध वाढतो, चिंतेने क्रोध वाढतो आणि क्रोध एकदा वाढला की मन अशांत होतं, मन एकाग्र राहत नाही. म्हणून कृष्ण म्हणतात की चिंता करू नका, चिंतन करा. चिंतनाने मन शांत राहतं, एकाग्र राहतं आणि उत्साह राहतो, आपल्याला प्रेम राहतं एकमेकामध्ये. अशा प्रकारे त्यांनी भविष्याची चिंता न करता आपले कर्तव्य करा, कर्माची फळ अपेक्षा करू नका, अशा प्रकारे त्यांनी ते उपदेश दिलेला आहे. आज स्त्री सन्मानाची चर्चा सर्वत्र होत आहे. स्त्री सन्मान ही तर कृष्णाने त्या काळातच सांगून ठेवलेलं होतं. आणि नरकासूर राक्षसाचा त्यांनी संहार कशाकरता केला, त्याचा नाश केला, कारण त्या नरकासूर राक्षसाने 16,000 स्त्रियांना आपल्या बंदीखान्यात बंद करून ठेवले होते. तर त्या नरकासुराचा नाश करण्याकरता, त्या स्त्रियांना मोकळं करण्याकरता बंदीवासातून नरकासुराचा त्यांनी नाश केला, त्याचा वध केला आणि त्या 16,000 ज्या स्त्रिया होत्या त्या मुक्त केल्या.
पण ज्या त्या 16,000 स्त्रियांना समाजाने स्वीकारलं नाही, त्यावेळेस कृष्णाने त्या 16,000 स्त्रियांना आपली पत्नी म्हणून स्वीकारला, असा त्यांना सन्मान दिला. हे सन्मान आहे. म्हणून असं म्हणतात की महाभारतचं जे युद्ध झालं होतं ते सुद्धा स्त्री सन्मानामुळे झालं होतं. द्रौपदी वस्त्रहरण झालं, मुख्य कारण ते होतं आणि त्याच्यामुळे सगळं युद्ध सुरू झालं. अशा प्रकारे स्त्री सन्मानची जी चर्चा आज होत आहे, कृष्णाने याबद्दल हजारो वर्ष आधीच सांगून ठेवलं होतं की स्त्रीचा सन्मान झाला पाहिजे. कृष्ण म्हणतात बदल हा सृष्टीचा नियम आहे, बदल होत असणार आणि आपल्याला मोठ्या आनंदाने तो बदल जो आहे तो स्वीकार केला पाहिजे. आपण मोठे काही काही आपल्याला काही पद मिळालं, मोठं झालं, तो आपल्याला एक गर्व येतो, अहंकार येतो. तर हे तर म्हणतात आहे याचा पदाचा तुम्ही गर्व करू नका. कशाला करता गर्व? अरे मृत्यू जे आहे हेच खरं सत्य आहे. मृत्यू जीवन आहे. पुढच्या क्षणी काय होईल तुम्हाला काही माहीत आहे का? काही माहीत नाही आहे. म्हणून ते म्हणतात की सगळं जे आज आहे त्याला तुम्ही स्वीकार करा. नंतर ते म्हणतात आज जगामध्ये विश्वास आणि भरोसा लोकांवर समाप्त होत आहे. कोणावर विश्वास करायचा, कोणावर भरोसा करायचा, हा प्रश्न आज समाजामध्ये झालेला आहे आणि त्यामुळे आपले परिवार तुटत आहे, नाते तुटत आहे. विश्वास आणि भरोसा हा जो आहे सगळ्यांनी आपसात केला पाहिजे. विश्वासाने कृष्ण म्हणतात मला अर्पित व्हा तुम्ही, मी तुम्हाला मुक्त करेन. अशा प्रकारे कृष्ण सांगतात. आणि दुसरं म्हणजे आजच्या नेत्यांकरता विशेष की ते आजच्या नेत्यांकरता उपदेश हा आहे की नेत्यांनी कोणत्याही कार्याचं श्रेय स्वतःकडे घेऊ नये. म्हणून तर एवढे युद्ध झाले, युद्ध जिंकले, पण भगवान कृष्णाने कोणतेही श्रेय स्वतःकरता घेतलं नाही. कोणतेही कितीही कार्य केलं त्यांनी श्रेय स्वतः घेतलं नाही. महाभारतचा युद्ध जिंकले जे ते खरं म्हणजे कृष्णाच्या मुळेच जिंकलं गेलं, पण त्यांनी त्याचं श्रेय स्वतः घेतलं नाही. पांडवांना ते श्रेय दिलं की हे युद्ध जिंकलं गेलं पांडवांमुळे. अशा प्रकारे नेत्यांनी आपलं जे श्रेय आहे ते दुसरं. म्हणून तर आज आपण पाहतो आमचे जे प्रधानमंत्री आहेत ते सगळं सांगतात हे 140 कोटी जी जनता आहे त्यांच्यामुळे मी हे काम करू शकतो. असा त्यांनी आपलं कार्याचं श्रेय कधी स्वतः घेतलं नाही, 140 करोड जी जनता आहे त्यांच्यावर दिला. कृष्ण म्हणतात सत्याचा सामना करा. सत्य काय आहे? आज सत्याला लोक भीतात आहे, घाबरतात. तर सत्य काय आहे म्हणून तर सगळं भांडणं चालू आहे. सत्याचा सामना करा.
ज्याप्रमाणे मृत्यू हे सत्य आहे, त्याचा सामना करा, भिवू नका, अशा प्रकारे लढत राहा आणि आपलं भविष्य घाबरून सत्याच्या दुरून पडून खराब करू नका, असं ते म्हणतात. मग कृष्ण म्हणतात, आपलं जे मन आहे तेच खरं मित्र आहे आणि खरं शत्रू आहे. हे मन जे आहे ते छोट्या छोट्या कारणामुळे आपलं नुकसान करतं. गीतेमध्ये कृष्णाने म्हटलेलं आहे, क्रोधाने भ्रम होतो, भ्रमाने बुद्धीचा नाश होतो व मग बुद्धी काम करत नाही आणि मग व्यक्तीचा स्वतःचा नाश करा. अशा प्रकारे मन याचं फार महत्त्व आहे, त्याला जपलं पाहिजे. आणि गीतेतून मानवजातीला असा सुंदर उपदेश कृष्णाने दिलेला आहे, म्हणून त्यांना जगाचे सर्वश्रेष्ठ सद्गुरू म्हणतात. कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या चंद्राप्रमाणे एका पायावर भार देऊन दुसरा पाय वाकवून शरीराला कमनी वळण देऊन उभा राहिलेला मुरलीधर ज्या दिवशी संसारात आला तो दिवस अमर झाला आणि जन्माष्टमी म्हणून प्रसिद्ध झाली. मित्रांनो, भारत देशात रत्नात शोभणारा कौस्तुभमणी म्हणजे श्रीकृष्ण. एक यशस्वी मुत्सदी विजयी योद्धा, धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल, तसाच ज्ञानियांचा व जिज्ञासूंचा जिज्ञासा पूर्ण करणारा श्रीकृष्ण हा श्रेष्ठ जगद्गुरू आहे. त्या श्रीकृष्णाला अनंत प्रणाम करून हे चिंतन आज मी संपवतो आहे. आपल्याला कसं वाटलं कृपया कमेंट्स करा, शेअर करा, चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा आणि आपलं प्रेम असंच राहू द्यावं. धन्यवाद. जय श्री कृष्ण, जय श्री राम. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय श्री कृष्ण.